Balbharti कथा विश्व. झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी. हळू थपकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावून अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळूझुळू झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पांचूच्या निळ्या नदीवर शांत, फुलवीत मखमली तरंग जावे गात. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कवी दा अ कारे यांची ही चौथीतील छान अशी कविता झुळूक मी व्हावे. कविता आवडली असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.